नमस्कार, शेतकरी हवामान अंदाज या युट्यूब चॅनलमध्ये मी विभाग खाडे आपल्या सर्व शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत करीत आहे. शेतकरी मित्रांनो, नऊ तारख नऊ तारखेपासून ते सध्या तरी सतरा तारखेपर्यंत अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागर एकदम पोषक असे पावसा पावसाचं वातावरण अनुकूल तयार झाले आहे. तर हे वातावरण पुढील सतरा तारखेपर्यंत एकदम जोरदार असा पावसाला वातावरण तयार झालेले आहे. नऊ ते सतरा शेतकरी मित्र, मुंबई, रत्नागिरी, पालघर या ठिकाणी जोरदार पाऊस होणार आहे. आणि मराठवाड्यातील तसेच विदर्भ साईडला मालेगाव, संभाजीनगर, अहमदनगर, बीड, लातूर, सोलापूर, अकलूज या ठिकाणी एकदम जोरदार नऊ तारखेला पाऊस होणार आहे, अति जोरदार. हा पाऊस नाशिक साईडला देखील, पालघर नाशिक साईडला देखील एकदम जोरदार होणार आहे आणि विदर्भ साईडला देखील हा पावसाचं प्रमाण हे जास्तच राहणार आहे. तर विदर्भ साईडला अकोला, अमरावती, जळगाव, खंडवा, पुसद, नांदेड या ठिकाणी एकदम जोरदार पाऊस होणार आहे नऊ तारखेला. तसेच मित्र, हा पाऊस दहा तारखेला जवळजवळ जळगाव, मालेगाव, संभाजीनगर, लोणार, बीड, अहमदनगर, सोलापूर, तुळजापूर, अक्कलकोट, धाराशिव, लातूर, पंढरपूर बा त्याची या भागामध्ये एकदम जोरदार पाऊस होणार आहे. तसेच पालघर, मुंबई या ठिकाणी देखील दहा तारखेला एकदम जोरदार पाऊस आहे. हाच पाऊस शेतकरी मित्र जवळजवळ जुलै महिन्यात पूर्ण पाहिला असता जुलै महिन्यात पूर्ण भागामध्ये तो बऱ्याच जिल्ह्यांमध्ये एकदम जोरदार पाऊस आहे. अकरा हा पाऊस शेतकरी मित्र अकरा तारखेला जवळजवळ महाराष्ट्रात मुंबई, नाशिक, संभाजीनगर, मालेगाव तसेच बीड, विदर्भ साईड पूर्ण चांगला अकरा तारखेला पूर्ण जोरदार पाऊस राहण्याचा अंदाज आहे. आणि हाच पाऊस शेतकरी मित्र बारा तारखेला देखील मराठवाडा, विदर्भ या साईडला एकदम जोरदार पाऊस राहणार आहे आणि मुंबई साईडला एकदम मुसळधार असा बारा तारखेला पाऊस होण्याचा अंदाज आहे. तसेच नंतर हा पाऊस जवळजवळ सतरा तारखेपर्यंत रोज पाऊस हा एकदम जोरदार पडणार आहे नऊ तारखेपासून. आणि हा पाऊस मित्र जवळजवळ तेरा तारखेला देखील जळगाव, अकोला, अमरावती या भागामध्ये, नांदेड, पुसद या भागामध्ये एकदम अति जोरदार पडणार आहे. हा पाऊस येतो मित्र जवळजवळ पाय तसे पाहिला असता सोळा तारखेला जळगाव, लोणार, नांदेड, पुसद, बीड, लातूर, संभाजीनगर या ठिकाणी एकदम जोरदार पाऊस पडणार आहे सोळा तारखेला. एकदम अति जोरदार, एकदम काही जिल्ह्यांमध्ये मुसळधार टाईप पाऊस पडणार आहे. नांदेड जिल्ह्यामध्ये एकदम ढगफुटी सदृश पाऊस होण्याचा अंदाज आहे. तसेच जळगाव, संभाजीनगर, जालना या भागामध्ये एकदम जोरदार पाऊस आहे. हा पाऊस येतो मित्र सतरा तारखेपर्यंत एकदम अति जोरदार राहणार आहे. सतरा तारखेला मालेगाव, नाशिक, मुंबई या ठिकाणी RED alert दिला आहे. नाशिक, मालेगाव, मनमाड या ठिकाणी एकदम मुसळधार पाऊस असा सतरा तारखेला पडणार आहे. येत्या चोवीस तासामध्ये मुंबई, रत्नागिरी या ठिकाणी एकदम धुवाधार असा पाऊस होणार आहे. तसेच सांगली, सातारा, कोल्हापूर, सांग कोल्हापूर या ठिकाणी देखील एकदम येत्या चोवीस तासात पाऊस होणार आहे. अहमदनगर, बीड, लोणावळा, जालना या ठिकाणी एकदम अतिजोरदार पाऊस होणार आहे. अकलूज, सोलापूर या ठिकाणी देखील पाऊस होणार आहे. हा येत्या चोवीस तासात शेतकरी मित्र आणि पुढील तीन दिवसात पावसाचा जोर वाढतच राहणार आहे. हा पाऊस पुढील तीन दिवसामध्ये संभाजीनगर, लोणावळा, जळगाव, बीड, लातूर, अहमदनगर यामध्ये एकदम अतिजोरदार पाऊस पडणार आहे. आणि मुंबई साईडला रत्नागिरी, पणजी या ठिकाणी देखील एकदम अतिजोरदार पाऊस हा पुढील तीन दिवसामध्ये पडणार आहे. आणि पुढील पाच दिवसामध्ये आणखी परत पावसाचा जोर वाढत जाणार आहे. तर पुढील पाच दिवसात विदर्भ साईड, पूर्ण विदर्भ साईडला आणि जळगाव, संभाजीनगर, लोणावळा, जालना, बीड, लातूर, अहमदनगर, सोलापूर, अकोला या ठिकाणी एकदम अति जोरदार पुढील पाच दिवसामध्ये पाऊस पडणार आहे. तसेच मित्र हाच पाऊस पुढील दहा दिवसात एकदम जोरदार, एकदम मुसळधार टाईप पाऊस पडणार आहे. तर पुढील दहा दिवसामध्ये मुंबई, पालघर, रत्नागिरी या ठिकाणी एकदम मुसळधार पाऊस होणार आहे. आणि पुढील दहा दिवसामध्ये इथून नऊ ते दहा, नऊ ते सतरा या तारखेमध्ये मुंबईमध्ये दोनशे ते तीनशे मिली पाऊस पडण्याचा अंदाज आहे. तसेच तसे पाहिले असता मालेगाव, जळगाव, अकोला, अमरावती, बीड, लातूर, संभाजीनगर या पूर्ण भागामध्ये एकदम धुवाधार असा पाऊस होणार आहे, एकदम मुसळधार टाईप पाऊस होणार आहे. हा पाऊस शेतकरीमध्ये दोनशे तीनशे मिलीच्या आसपास पाऊस हा पूर्ण जिल्ह्यामध्ये दाखवला आहे. आणि पूर्ण महाराष्ट्र हा पुढील दहा दिवसामध्ये पाणीमय होणार आहे. तर पूर्ण पाण्याचा पूर्ण प्रश्न हा पुढील येणाऱ्या सतरा तारखेपर्यंत मिटण्याचा अंदाज आहे. शेतकरी मित्र, हा पाऊस जवळजवळ विदर्भ, मराठवाडा, खानदेश, कोकण भाग तसेच पुणे, सातारा, सांगली, नाशिक या ठिकाणी एकदम मुसळधार पाऊस हा येणाऱ्या दहा दिवसामध्ये होणार आहे. तर शेतकरी मित्र, आपल्या चॅनल आपण नवीन असेल तर आपल्या चॅनल सबस्क्राईब लाईक करा. व्हिडिओ योग्य वाटला तर व्हिडिओ फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.